मंडळी, आई म्हणायची उपवास म्हणजे केवळ उपासमार नाही तर आत्मशिस्त आणि शरीराला विश्रांती देण्याचा मार्ग आहे. पण चवही तितकीच महत्त्वाची आहे, म्हणून ती बनवायची खास राजगिरा लाडू. उपवासात रोज त्याच त्याच पदार्थांपासून कंटाळला असाल, मग हे राजगिऱ्याचे लाडू एकदा नक्की करून बघा. नमस्कार मंडळी, इंडियन फूड फंडामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी अगदी perfect, super healthy, super tasty असे राजगिऱ्याचे लाडू. मंडळी, राजगिऱ्यामध्ये ना खूप प्रमाणात प्रोटीन असतात, कॅल्शियम असतात, तसेच ते एनर्जी बूस्ट करायला आपल्याला हेल्प करते. त्यामुळे हे लाडू तुम्ही घरी नक्की ट्राय करा. मंडळी, अगदी साधी सोपी रेसिपी आहे. अगदी 2 ते 3 साहित्यांमध्ये आपले हे राजगिऱ्याचे लाडू बनवून होतात. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि मंडळी, उपवासासाठीच कशाला, एक हेल्दी गोडाला ऑप्शन म्हणून सुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकता. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीकडे वळूयात. त्यासाठी सर्वप्रथम एक बाउल घेऊयात. त्यात 3 वाटी राजगिऱ्याच्या लाह्या घेतल्या. आजकाल राजगिऱ्याच्या रेडीमेड लाह्या मिळतात. राजगिरा आणून फुलवायची गरज नाही मंडळी. मी सुद्धा रेडीमेड लाह्या घेतल्या. लाह्या घेताना त्याआधी चाळून घ्या, कारण त्यात छोटे कण असू शकतात. इथे बघा, मी दाखवते राजगिरा कसा असतो ते. जर तुम्हाला रेडीमेड लाह्या नाही मिळाल्या तर राजगिरा आणून फुलवायला लागेल. त्यानंतर सर्वात आधी ज्या ताटात लाडूचं मिश्रण काढणार आहोत त्याला थोडंसं तूप लावून घेऊयात, म्हणजे लाडूचं मिश्रण ताटाला चिकटून बसणार नाही. नंतर एक जाड बुडाची कढई किंवा टोपसुद्धा घेऊ शकतात. त्यात 1 वाटी गूळ टाकूया. 3 वाटी लाह्या तर 1 वाटी गूळ असं प्रमाण घ्यायचं. ज्या वाटीने लाह्या घेणार त्याच वाटीने गूळ घ्यायचं. गूळ सतत ढवळत राहायचं, नाहीतर पाक चिकटू शकतो. गूळ आणि राजगिरा म्हणजे चवही आणि आरोग्यही. खूप कमी वेळात होणारे उपवासाचे सुपर टेस्टी लाडू आहेत. मंडळी, पाकाला उकळी आली आहे. आपण टेस्ट करूया पाक परफेक्ट बनला की नाही ते. त्यासाठी एका वाटीत पाणी घ्यायचं, त्यात थोडासा पाक टाकायचा. पाक बघा पाण्यात पसरतोय आणि त्याचा लगेच गोळा पण नाही बनत आहे. तर अजून आपल्याला पाक उकळवायची गरज आहे. मध्ये मध्ये ढवळत राहा आणि गॅस स्लोच ठेवायचा. इथे मी 1 चमचा पाणी ॲड करते, म्हणजे पाक चिकटणार नाही. हे पाणी तुम्ही स्टार्टिंगला गूळ टाकताना टाकलात तरी चालेल. मंडळी, पाकाचा कलर पण चेंज झालाय आणि अजून थोडा घट्ट दिसतोय, तर परत एकदा पाण्यात पाक टाकून बघते. आता बघा, पाक खाली जाऊन डायरेक्ट बसला आणि त्याचा गोळा पण बनतोय. आणि गोळा बनल्यावर त्याला मी इझिली खेचू शकत नाही आहे, पण त्याला शेप पण येतोय. तेव्हा आपला गुळाचा पाक रेडी समजायचं. ह्यापेक्षा अजून 2 ते 3 मिनिटं जास्त तुम्ही उकळवू शकता, पण त्यासाठी लाडू पटापट वळावे लागतील.
पाक तयार झाल्यावर त्यात राजगिऱ्याचे लाह्या टाकून पटापट व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडेसे भाजलेले बारीक कुटलेले शेंगदाणे किंवा काजूसुद्धा टाकू शकता. राजगिऱ्यात भरपूर प्रोटीन असते, तसेच कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे. जेव्हा पोटाच्या तक्रारी असतात तेव्हा राजगिरा एक उत्तम पर्याय आहे, कारण ते ग्लुटन फ्री आहे. राजगिरा आणि गूळ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळी प्रोसेस आपल्याला स्लो गॅसवरती करायची आहे मंडळी. जर तुम्ही गॅस मोठा केलात आणि पटापट करायला गेलात तर मिश्रण चिकटू शकतं. आता बघा मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं आहे. त्याला तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेऊयात. मिश्रण गरम गरम असताना लाडू वळून घ्यायचे. त्यासाठी हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि पटापट लाडू वळून घ्यायचे. मग चटका पण लागत नाही आणि लाडूला गोल शेप पण येतो. मिश्रण थंड झालं की लाडू वळायला कठीण जातं, त्यामुळे गरम असतानाच वळा. तर अशा प्रकारे आपले उपवासाचे आणि सुपर हेल्दी असे राजगिरा लाडू रेडी आहेत. एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवलात की साधारण महिनाभर लाडू चांगले टिकतात. तर मंडळी, तयार आहात का तुम्ही राजगिरा लाडू बनवायला? जर हे लाडू तुमच्या बालपणाची आठवण करून देत असतील तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. बघा मंडळी, किती इझी लाडूची रेसिपी आहे ना आणि किती इझिली ते वळले गेले आहेत ना. तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे तुम्हाला उपवासाच्या कोणत्या अजून रेसिपी बघायला आवडतील त्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मंडळी, लाडू बघा किती मस्त दिसतायत ना, शेप पण छान आलेला आहे, दिसतायत पण छान आणि टेस्टला पण भारीच असणार आहे. तर तुम्हीसुद्धा ही लाडूची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा त्याच पैशांमध्ये आणि कमी साहित्यामध्ये तुम्ही हे लाडू घरच्या घरी हेल्दी पण आहेत आणि सुपर टेस्टी पण आहेत, तर हे घरी नक्की ट्राय करा.